गुड मॉर्निंग गाईज. तर आज दिवसाची सुरुवात झाली होती चहा बटर खाऊन. मग मी आवरून निघाले गणपतींचं दर्शन घ्यायला. मग आम्ही पोचलो मेट्रो स्टेशनवरती. मग मेट्रोमध्ये बसलो. खूप गर्दी होती संडे असल्यामुळे मेट्रोमध्ये. मेट्रोमध्ये बसून आम्ही आमच्या आमच्या डेस्टिनेशनवरती पोचलो. सर्वात आधी आम्हाला या गणपतीचं दर्शन भेटलं. या गणपतीचं दर्शन घेऊन आम्ही परत पुढे निघालो. पुढे गेल्यानंतर आम्हाला एक काका दिसले. त्या काकांनी आम्हाला गंध लावला. मग ही डॉल बघितली. त्यानंतर परत आम्ही पुढे निघालो. पुढे निघाल्यानंतर मग आम्ही सगळ्या एक एक करत सगळ्या गणपतीचं दर्शन घेतलं. काही गणपती मंडळाचे होते, काही गणपती नवसाचे होते. मग तसंच आम्ही सगळ्या गणपतींचं दर्शन घेतलं. सगळ्या गणपतींचं दर्शन घेऊन आम्ही घरी जायला निघालो. त्याच्यानंतर आम्ही पोचलो परत मेट्रो स्टेशनवरती. मेट्रो स्टेशनवरती आम्ही खूप वेळ थांबलो होतो. मग मेट्रो आली आणि आम्ही त्यामध्ये फायनली बसलो. आणि मग घरी येताना खूप भूक लागली होती, तर त्याच्यामुळे आम्ही मग बर्गर खायला गेलो. बर्गर खाल्लं आणि परत निघालो घरी जायला. फायनली असा होता आमचा दिवस आज.